हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर झाला का तुमचं चहा पाणी भाऊ बहिणींनो? बाबा राजा तर काय उठा नाही, झोपलाय. अरे उठ की, केक बी का आणायचा का नाही बड्याला? हा बड्याला केक नाही आणायचा म्हणतोय भाऊ बहिणींना. मग आता केक नाही आणायचा तर मग आता काय पार्ल्याची बिस्किट बसतो का आम्हाला? खटखुट खटखुटच करायला लागला तिथं, असंच हातावर हात हलवून दाखवायला लागला असं असं.
काय हवं?
हा
डबल निवाटी असून मला उठवताय 10 वेळा. सिंगल माणसं डबल उठवते.
हा तर भाऊ बहिणींना आलोय तर तुम्हाला सांगते, एका ताईचं म्हणणं आहे मला आमदारीन, मी आमदारीन, मी खासदारीन, न शाळा शिकता
नवी पदवी मिळाली. वकिलांचं कुठे गेलं?
आमदारीन म्हणजे काय याड का चेष्टा आहे, त्यासाठी किती खेळ खेळावा लागतो बाई.
बिगारीची पदवी मिळाली की बिगर न लढता इलेक्शनात
मग आमदारीन आमदारीन येड का चेष्टा आहे, नाद करायचा आहे का, त्याच्यासाठी कितीतरी लढावं लागतंय.
न लढताच आपली मिळाली पदवी.
आणि मग
बरं झालं बाय.
मी बिगर शाळा शिकता लय मला लय मोठे मोठे पोस्ट दिलेले आहेत मला, वकिलीन आमदार नाद करायचं नाही. तुमचे मनापासून मी आभारी आहे बाबा. तर काही तसं तर एका ताईचं म्हणत होतं घेतलेला एक व्हिडिओ, आता एक घेतलेला एक व्हिडिओ होईल, आता दाखवताना एक व्हिडिओ होईल. तर आता दुकानात आपण गेलो तिथं 550 टेडी, मग त्यात आपण कुठलं सिलेक्ट करणार, आपण कुठलं चॉईस करणार ते नको का दाखवायला, सांगा बरं भाऊ बहिणी.
असा अडकवलेला होता फोन,
हा
असा अडकवलेला होता.
मायरेला काय आपण नाराज केला नाही भाऊ बहिणींना, जसं असेल तसं असेल असं.
तरी मी म्हणतेच की एवढी घेतली तरी मला मोठीच का का नाही घेतली, का चिंता बसला
हाय कोण मोठी आता घ्यायची तिला, आता माझ्या बड्याला मला मोठी घेऊन द्या तुम्ही, मी तिला काकाला घेऊन येते माऊलीला. तर बसले भाऊ बहिणींना अजून काय केकची ह्याची काय अजून तयारी नाही. तेव्हा तर त्यांचे आई बाप्पा करतील तेव्हा आपण आता काय नुसत्या टाळ्या वाजवायच्या. Happy birthday to
कर कर.
ए थांबाय, फोनवर काय झालं होतं?
you,
मी cake आणि टेडी घेणार आणि
happy birthday to you.
ती समजच घेणार आहे.
आम्ही नाही बाबा काय घ्यायचं
तिनं किती अंधार आला.
भावा बहिणी नका, जेवढं आपलं होतं तेवढं आपण केलं.
हो हो.
आणि मला तर विशेष वाटतंय, मी म्हणलं होतं मी टीडी घेईन बर्थडेला, पण मी असं कधी म्हणलं होतं की बाहेरचा बर्थडे करेन, मला आठवत नाही बरं का. पण माझ्या उगा बिना कामाचं ह्यांनी लोटलंय, पण लोटू द्या, लोटलं तर लोटलं.
नाही नाही, आम्ही बिना कामाचं कधी लोटत नाही.
नाही नाही तुम्ही चाब राहत तसं मला माहिती आहे.
आम्ही नाही ह्या बोटावर ह्या बोटावर.
होय का?
अरे
आम्ही समोरच्या माणूस जी बोलतोय त्या माणसाला धरून ठेवत असते होय.
तुझ्यासारखा तर चाबरा माणूस मी अख्ख्या जिंदगीत माझ्या बघितलं नाही.
आई आले, आई आले, आई आले.
मी पण आणलं मायरीनं हाताला धरून ओढत आजीला बाबा.
ते म्हणावं फटके नाही काढून नोट 500ची, बड्डेला जायचं या.
आय राणे तो तुझको नहीं लब करता नारा रा लब
किती मोठी नोट आणली
ती बी त्यांनी कशा
रियो.
तिच्या बांगड्यात खावलेली.
मायरीला दिले पार्ल्याची बिस्किट पुढं 5-5 रुपयाला एक पुडा.
दोन
त्यात खायचं तेवढं.
त्याला भाऊ बहिणा चालले आपलं. मला आहे का नाही त्या उन्हाने ह्याने एवढा आळूस आला असं माझं डोळं पेटत आहे, असं वाटतंय
मायरीची तर फ्रॉक बघितली का तू?
मला तर झोपच लागते या.
झोपावं झोपावं वाटतंय. पण तुम्हाला सांगते बर्थडे आहे. मी तर म्हणलं की राजा गजरा दिल आणून आणि किती नटावन. मी तर बाया साडी नेऊन चांगली आणली अहो भावा बहिणींना घालायला. काय तुम्हाला सांगायचं, काठपदराची माझी सकाळची साडी ती आणली.
अगं नीट ठेवते बाहुली, नाहीतर माघारी दुकानावाल्याला देऊन ये. नीट ठेव, वजन नीट ठेवायची असली तर ठेवायची. तुटली का काही?
डॉगी डोळे
टेरी टेरी टेरी.
हा बाबा बहिणीचं म्हणणं आहे की आता बड्डे बड्डे करून व्हिडिओ काढता, बड्डे आहे म्हणल्यावर आजचा दिवस नुसता स्पेशल बड्डेच राहणार आहे.
का वडावडी करते ग?
मग उद्या शिळा बड्डे राहील, केक बिक जर राहिलाच बाय चान्स एखादा तुकडा. मी तर काय केक खात नाही,
गाणं म्हणा की बर्थडे आहे मायरीचा, जरस
नीट बस.
मी केक खात नाही भावा बहिणींनो, मला केक आवडत नाही अजिबात.
करणार लोचा.
पण तुम्हाला सांगते मला शिवण्याच्या ह्याच्या बड्डेत आहे ना मला बळबळ चारला होता, पण मी काय असं मला केक आवडतच नाही खायला.
कसं चालते सारखं मोबाईल कडे पळते. टाक बाबा मारायचं नाही दुकानात मार.
पण काय सारखं मोबाईल पळायचं,
याडच लागलंय तिला.
मला चॉकलेटचा केक म्हणजे चॉकलेटचा जर केक असेल तरच खाते, नाही तर हे असलं केक मी खात नाही, अजिबात खात नाही.
मोबाईल चार्जिंग नाही
असं कसं लागलं नाही, समजतच असत.
त्यात अंडा हे मिक्स असतात, तसंच नसतं.
नाही की हे
कॅडबरी चॉकलेट अजिबात नसतं.
चॉकलेट जे केक असतोय ना त्यात मस्त आईस केक आणायचा, मग त्यात मस्त
चॉकलेटचा बनवू ना आईस केक मध्ये सुद्धा कांदा असतो.
तिथे केवढं मोठं असतंय फुक असतो.
जी नुसता चॉकलेटचा केक असतो ना कॅडबरीचा आपण बनवून घेतलेला, त्यात नसतं अंड.
शाळा नेले म्हणते काय काय खाल्लंय बाळाने, समजून काढते बाळ मोकळ.
मी शिवूनच टाकणार आहे ती मायरीला चेनच उघडा नाही काढू नका
कसं त्याला आता तुम्हाला सांगते बाहेर दुसऱ्या बी लेकराला खेळायला आहे का नाही,
चेन. मग काय तर
त्याला इथं काहीतरी शिवावं लागत असं
मायरीची गाडी बघितली का एवढी ती
ते असं टोको टोको बघायला त्यालाच खेळत बसल.
नव मायरी खेळणार आणि ती बघणार टुकू टुकू.
असं टाकायचं त्याच्या पाहिजे, नाहीतर असं असं अडकावायचं म्हणजे वाऱ्याने असं हाणत.
आणि ज्यावेळेस ती खेळायला चालायला बंद करायला लागेल ना,
ते असं वाऱ्याने हलवायला लावायचं किलो ना,
हा केलं नाही
वारं येईल असं ते हलल की ते बी असं असं करल.
वर अडकावायचं
मग लगेच तुम्ही असं करायचं, डुल ग डुल डुल बाईना चाली येईना ग चाली येईना, काय करायला बाबा?
मारलं काय ते.
मायरीची लय खेळणी आहे ती लांब लांब घरातच आहे ती बरं का. ती काय करते बिघडवून तर हिनं भाऊ बहिणी हिला सायकल घेतलेली, परत ती गोल सायकल होती, एक ठेवलं नाही पुरीनं.
मी आता तर पुण्यावर आणल्या ते शर्डन मिरडन बकरन करडन, परत त्याला ती बाहुली, ती बाळ बार बारक बाळ कुठं गेलं काय कळलं.
सगळं आहे या, मी लांब ठेवलंय. बाळ ती बाळ तर तुम्हाला सांगते, एक दिवस कुणी नेलं होतं, मी परत ती बघून आणलं होतं महागारी.
ते कोण ही ही पोरगी नाही
ती सगळ्याला नेऊन दिली, पण हिला कोण हात लावू देत नाही.
कुठं गेलं मग ते बाळ?
ठेवले जरा पोत्यात. आणि ती गाडी घेतलेली त्याच्याकडे
ती आठवण आहे एक, मी पुण्याला कामाला होती त्याची.
मला गाडी घेतली आणि थार.
हा थार घेतली.
थार गाडी घेतली आम्ही, माहिती का तुम्हाला माहेरीला.
तुम्ही मोठे लोक, तुमची नाव गोरा करून जमा का होय भाऊ?
मग थार
आम्ही आमचे कुठे हो का तुम्हाला सांगते, राजू आहे का 50 किलोमीटर, तर आमचे कुठे आपले 10 किलोमीटर. आम्ही गरीब माणसं, आमचं काय एवढं जमाला.
चला बड्डेची तयारी करायची आहे.
चला बाबा, गजरा बिजरा हे आणा मस्त पैकी, केक बिक आणा 3 ताळ्याचा आणि
पाच ताळीचा, पाच ताळीचा
तीन ताळ्याचा
5 ताळ्याचा हे आणा केक बिक. चला बाबा मी तर हे हा
का सात ताळीचा?
नाही, माहेरीला 5 पूर्ण झालं म्हणल्यानंतर 5 ताळ्याचं तयारी.
मी तर आता आणि काय संध्याकाळी पराठे दिले तरी पण काय आम्ही नाही म्हणणार नाही, येऊ आम्ही पराठेला बी. होय भाऊ बहिणीनं नाही कधीतरी द्यावे बी म्हणती मला, मला द्यावे व कधीतरी, ते मन मोकळं करून द्यावं राजू भाऊन असं मला वाटतं. पण त्याचं मनच मोकळं व्हाय नाही वा
मन मोकळं व्हायला आमच्या माग काय थोडा वेळ काय का
का त्याचं मन मोकळं व्हाय नाही?
नाही किती किती
हा ती तुझी बायको, ती बायको कोणाची आहे?
माहेरीची फ्रॉक बघितली का?
हा
तुझी बायको आहे का नाही? मग जे तू बोलतो ते तो म्हणणार की ते.
तर भाऊजाई तुमची आहे की
मग तोच बोल.
बरं चला, मायरूची बड्डेची फ्रॉक बघू आपण, बड्डे गर्लची कपडे बघू. चला बाया,
कपाट तोडून देवानं कपडे पडायला लागले काय?
भावा बहिणी झोपच यायला लागली मला. पिस्ता कलर आणलाय.
हे सर्व आम्ही तर दाखवलेच नाही. भाऊ
वा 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 वा, ब्युटिफुल ब्युटिफुल, Very nice.
कसं काय वाटतं?
संध्याकाळी घातल्यावर लय भारी दिसेल माहेरून.
बाई काय हा प्रकार, लयच भारी प्रकार आहे बाया. अगं मला का नाही आणली एखादी, मी बी नटली असती की अगं बाहेर तुझ्यासारखी,
तुमच्या मापचे नव्हते व. तिकडे तिकडे अशी अशी एक आहे
दोघींना घातली असती.
बर्थडे गर्लची फ्रॉक.
नाही छान आहे का, भारी मस्त पिस्ता कलर फेंटा.
कसे दोन सारखे आहे की. ए इकडे या.
पण तिची माझ्या मनाने आहे ना तिची केस नव्हती कापाय पाहिजे बर्थडे होतपर्यंत.
आवा यांनी कापली. तुम्हाला सांगते, तिथं काना एवढीशी कापाय लावली तर त्यांनी सगळीच कापून आली भुंडीच करून.
ती मा बर्थडे होतपर्यंत तिची केस ठेवली होती, पण नाही
लय केस कसले.
लय झालती केस, एवढी एवढी झालती पाक तिथपर्यंत.
नाही केस तिचे कापायचीच होती, केस आपल्याला कुठे नाही कापायची, पण बर्थडे होतो पण तिची केस ठेवायची होती.
तिकडे या.
काय बोलून बघ बघ पोरगी इतकं बर्थडेचे हे इतकी ही झालेली आहे का नाही, तिला पडते का मी कुठं मोडते का काय करते, तिला काय कळायलाच मार्ग नाही.
अगं हो हो.
आपली लॉंग फ्रॉक घेतली भावा बहिणीनं, बड्डेला अशी असती म्हणून घेतली.
छान आहे छान आहे मस्त, नाही चांगले एकदम मस्त आणि मऊ आहे आतनं, म्हणजे असं टोचायसारखं काय नाही, ते वापरू शकते परत पण.
हा किती केरायचं माहिती का? 1 2 3, 4, 5 आहेत.
म्हणजे असं नाही की पडून राहणार असं नाही, परत पण तुम्हाला सांगते वापरू शकते.
भाऊजीच्या लग्नात घेतलेली बी तेवढीच, ह्याच्यापेक्षा ती तर मोठी असली.
ही जी पैसा घालवायचं काम आहे आता.
ते 900 रुपये.
त्याचा काय उपयोग आहे यार?
ही जी फराक आहे ना, ही जी आणली ना तुम्ही, ही वापरू शकते ही फराक, पण ती फ्रॉक आणली ना ती फक्त पैसा घालवायचे काम आहे ना.
हा.
नुसतं जाळ्यात त्याला.
त्याचं नाही काय
आणि ते जाळ्यामुळे त्या वाटतंय ना घालायचं पडल अडकून फिडकून, ते जाळी फाटायचं बघ जाऊ दे.
नाही. बर्थडे गर्लचा हा ड्रेस आहे. तर हे धागा ही असं छान असं कसं दिसली पाहिजे फराक, फराक कशी दिसली पाहिजे अशी.
तुम्ही धराव.
तर कशी आहे बर्थडे गर्लची फ्रॉक. आपले गरीब परिस्थितीतून आणलेला तिचा गणवेश, ह्याचा बर्थडेचा गणवेश दर वर्षाला वर्षी शाळेचा एकच असतो. शाळेचा पण दरवर्षी काय काय टायमाला बदलत राहतो, पण बर्थडेचा कसा आपला चष्मा किती मपल्याने घेतला मी मायडेला.
चष्मा सुद्धा घेतलाय बाबा. चष्मा चष्मा चष्मा.
आता सायंटिस्ट झालं, सायंटिस्ट
बया लय हे चित्र आचित्र विचित्र विचित्र दिसायला लागले का बाई ते चष्म्यानं मी.
सायंटिस्ट.
लालगत दिसतंय सगळं.
अरे तुला पण आणलाय की गॉगल,
काय तुला ठेवला
त्याला बी गॉगल घेतलाय भावा बहिणीनं. बर्थडे एकाचा पण गिफ्ट दुसऱ्याला.
आपलं
मग आई मला गाऊन घेतलं, चांगलं आहे का?
हा ते ह्याचं फिटिंगचं घेतल्यात का?
नजर गाऊन
फिटिंगचं. हा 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 क्रश फिटिंग चांगलं आहे.
क्रॅक आहे.
सीमा काढली की लगेच म्हणलं घेऊन ये.
हा नाही चांगलं आहे
मला कलर उठाव आहे ना जरा मस्त, संध्याकाळचं
हा फिटिंगचा ह्याला आहे ना फक्त वापरायला काढायच्या आधी आहे ना त्याला काय कर टिपा मारून घे.
हा मारायला लागेल आपलं दिवस जा जवळ आले ते दिवस टिप मारून.
सगळं मी आपलं शॉपिंग लय केली होती, पण आम्ही व्हिडिओ काय करलाच नाही, कामाला जातोय त्याच्यामुळे.
नाही बरं आहे आपलं, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. चार पैसे
काय भाऊ बहिणीनं पैसा आला की जाते काय यांना तर किती दिवस आला की पैसे जातात, आले की जाते,
परपंच आहे पिंका, पैसा पैसा अगं तू लाखाने का पैसा कमव, पण ती पैसा काय आपल्या पैसे राहिला का?
राहतच नाही.
काम आठवडाभर करतोय, शनिवारी घेऊन येतोय, ड्रायव्हर मोकळा होतोय.
पैशाला 12 वाटा पैशाला जायला असतात.
आता ग
बरोबर.
तरी ते पैसे होतं 10-5 रुपये म्हणून म्हणलं हे कापड कपडं तरी घ्या.
मला तर त्या केक आणायला सुद्धा कोण जाऊ वाटत नाही.
असं कसं
असं असं वाटतं मला झोपावं.
असं कसं
मी आहे का नाही, मी लय चहा पिते. मला पिंकी मला चहा करत होती, मी तिला म्हणलं मला चहा अजिबात करायचा नाही. तिची माझी भांडणं झाले ते आता आले आले तिची माझी मी बाहेर बसली होती रागानं, तिने मला उठवून आणली बाई,
अहो म्हणलं आमदारीन बाई आले तर म्हणलं आमदारीला करावं.
पाणी नाही ते नाही चहा
म्हणून मी आले. आणि ती पण
परत आणखी विचारलं नाही म्हणता केस
हे मला म्हणली की तुम्हाला दुधाचा चहा करते, पण म्हणलं न ग, पण मी नको म्हणलं. पण आता मला असं वाटतं की नाही प्यावा चहा.
नाही म्हणलं बाबा बहिणीने विचारावं. परत कसं आहे,
नाही
काय ग
परत म्हणते ती मला की काम आरसा घेऊन विचारलं नाही, काय करायचं विचारावं
भावा बहिणीने
आलं ए आलं टाकून कर जरा चहा.
लागतंय.
नाही म्हणलं आणि ते पण रोज फुल आपलं काय टायमाला फुलपात्र, पण आता मला गलास भरून चहा पाहिजे बाय, तरच माझा आळा जायला हो निघालाच राजा मी लिमगावला
करणार
लगेच जेवण आणि
लगेचच करणार मी बी.
तवर तयार.
आज योगीनं फक्त काम करायचं.
पार्टी द्यायची पार्टी
यार फक्त राजाने ह्याकडे फक्त केक घ्यायचा आहे हो, फक्त राजाला पाकिटाचा पैसा काढायचा की मी सामान मागवायला माग.
पार्टी.
नाही तो पुढं तो पुढं गाडी चालवाय फक्त मी पुढं,
राजा तू भिऊ नकोस, तू पैसा दे मी सामान घेते.
हो नंदाला एवढा लुटू नका, फक्त पार्टी घ्या.
सामान घ्यायचं.
नाही नाही काय हो का आपली जी हो का भाऊ बहिणींनो काय होतं,
हा, आमची नाही लय मोठी अपेक्षा.
भावा बहिणींनो, माझी तर एवढीच अपेक्षा आहे.
नाही नाही भाऊ बहिणींनो ऐका की अपेक्षा ही कुणाची पूर्ण करू शकत नाही.
ननंदा
अपेक्षा तुम्हाला बर्थडे गलची होती माझ्याकडे, ती मी पूर्ण केली तिची.
सर सर. अहो काय भावा बहिणींनो, माझी ननंद एकटीच आहे, गरीब आहे.
बरोबर आहे भाऊ बहिणींनो,
आणि तुम्हाला सांगते लय काय खर्चात पाडून आपला केक आणायचा आणि बर्थडेची पार्टी द्यायची योगिता ताईने, बस झालं.
भाऊ बहीण मला काय नाही नाही मला काय म्हणायचं माहितीये भाऊ बहिणींनो, मला
गरीब आहे आपली ननंद हो. कशाला लय मोठं खर्चात पाडायचं,
किती नाही नाही म्हणतो होतय होय.
कशाला खर्चात पाडायचं,
तरी बरोबर काय भाऊ बहिणीनं ओळखून घेतलंच होतं.
सगळं तर करून घ्यायचं.
नाही नाही म्हणलो मी.
नाही नाही
होय होतय होतय.
काय भाऊ बहिणीनं बरोबर ओळखलं होतं की राजा तुझा भाऊ लय चांगला
हा
तुझ्याकडून करून घ्या पुरती तुला न्यायला नाही तर ते बरोबर होतं भाऊ बहिणी, तुमचं काय चुकलं नाही व काय
हा, एवढा आटा आटा
नाही
चुकलं नाही.
एवढा आटापिटा करत जायला,
आमदारांची पदवी मिळते, आमदार बारीक असते का सांगा?
नाही ते तुमच्याकडून नाही भेटली आमदाराची पदवी, ती माझी जी व्ह्युअर्स लोक आहेत मला बघणारी ती मला आमदार म्हणतात.
आमदार मग भावा बहिणीला माहित आहे आमदारकीची पदवी अशी सहजासहजी मिळत नाही भावा बहिणी, चलन पैसा पाणी असतो तेव्हाच मिळते होय.
अरे भाऊ बहिणीनं
आटापिटा करून इतक्या लांब गेलो म्हणजे काहीतरी त्याचा असेलच ना.
दोन काम झालं आपलं माळाचं मी पाहुण्यांनी बी नको नाव ठेवायला,
का?
त्याला डोक्याला लागते.
हा, निघले ये लागतंय ये ये
चला भावा बहिणीनो, आपल्या देते गलासभर मध्ये केक आणाय जाते,
वा
चला भावा बहिणीनं खरंच लय आळूस आता मला पण आलेला आहे, कारण की
गलासभर देते च्या करून
कर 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 आलं टाकून
आणि माझं असं तिथं घर मी असं चहा पित नाही, मग जर मला जर आळस आला ना तरच, नाहीतर मी चहा हे काय पित नसते. पण चला काय करावं बाया बर्थडेला, ए बर्थडे, ओ birthday, happy birthday to you.
जायचं केक आणायला आणि मोठी पार्टी द्यायची. तर ती बावली घेऊन येड झालं या आणत नाही.
कसं काय आणलाय टेडे? नुसतं कमेंट मध्ये सांगा बरं तुम्ही कसं काय आणलाय टेडे ती.
आहे आपल्या माहेर जीवापुरता, माहेरीच्या जीवापुरता आहे आपल्या घरात.
हा कसं काय आहे बरं ही गब्बट्ट्याचं गिफ्ट सांगा बरं तुम्ही मग कमेंट मध्ये. आणि काय खासदार मध्ये नाही तर आमदार म्हणा बर्थडे होतो परत काय म्हण.
होय तर नाही मग आजच्या दिवसात राखून करूनच करते.
होईल की
बरं चला भाऊ बहिणीनो, बस झालं आपण चेष्टा मस्करी केली थोडीशी.
आवाली ननंद लय दिवसातलं बोलू द्या की जरा.
आबाळ आलंय,
5:45
आबाळ आलेला आहे, टाइम झालेला आहे. माझ्या टायमाला दिवसभर ऊन पडतं, संध्याकाळचा पाऊस येतो.
तुला.
Bye bye.
बाहेर काय करू.